देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून रात्रीचा उजेड आजपर्यंत न पाहणारे अमरावती जिल्ह्यातील मेळघाटमधील हे कोकमार गाव अमरावती पासून एकशे तीस किलोमीटर अंतरावर आहे. तर हरिसाल पासून केवळ तीस किलोमीटर अंतर गाठायला तीन तासापेक्षा जास्त वेळ लागतो. यावरून इथल्या रस्त्यांची दुर्दशा लक्षात यावी. स्वातंत्र्याच्या सत्याहत्तरव्या वर्षानंतरही विजेशिवाय हे गाव कसं जगत आहे. कोकमार गावात साठ घरे आहेत, तर मेळघाटातील अतिशय दुर्गम व वाघांच्या अधिवास येथील आदिवासींना रोज संघर्ष करावा लागतो. रात्री काळकुट्ट अंधारात राहावं लागतं. भारत स्वतंत्र होऊनही या गावातील लोकांनी वीज कशी असते हेच पाहिले नाही. गावात वीज नाही, त्यामुळं सोलर प्लेट लावण्यात आल्या, मात्र त्यातून उजळणारे दिव्यांचा प्रकाश केवळ रात्री आठपर्यंत मिळतो. पावसाळ्यात तर वाईट परिस्थिती असते. वीज नसल्यामुळे घरात मनोरंजनाचं साधन नाही. गावातील नागरिक शेकोटी पेटवून एकत्र आलेत. विजेसाठी अनेक आश्वासन देण्यात आली, मात्र कदाचित ते आम्हाला जनावर समजत असावेत असे गावक्यांनी बोलून दाखवले. या गावांमध्ये काय अडचणी आहेत हे बघण्याचं काम प्रशासन आणि लोकप्रतिनिधींचे आहे. गावात वीज पोहोचली असती तर आम्ही प्रगतीच्या वाटेवर असतो असं त्यांचं म्हणणं आहे. गावात शाळा आहे, पण तिथेही वीज नाही. याच गावापासून काही अंतरावर असणाऱ्या भुत्रूम या गावामध्ये शाळेत वीज नाही. शासनाकडून मिळालेली ऑनलाईन शिक्षण प्रणालीची सर्व यंत्रणा विजेअभावी धूळखात पडली आहे. अजूनही वीज न पोहोचलेले कोकमार हे मेळघाटातील एकमेव गाव नसून कोकमारसारखे बावीस गाव विजेशिवाय जगत आहे. ही सगळी गाव अंधारात आहे. पर्यायी सुविधा म्हणून सौभाग्य योजनेंतर्गत सोलर वीज यंत्रणा बसवल्या गेल्या, मात्र चाळीस टक्के गावांमध्ये ही यंत्रणा धूळखात पडली आहे. अतिदुर्गम गावात सोलर यंत्रणेची परिस्थिती. मेळघाट हा टायगर फॉरेस्ट रिझर्व्ह आणि वाईल्ड लाईफ सेंच्युरी आहे. त्यामुळं त्यांची परमिशन अशा दोन गोष्टी अंतर्भूत आहे. मुख्य म्हणजे त्याला जे प्रस्ताव सादर करावे लागतात ते अत्यंत कॉम्प्लिकेट आहे. साधारणपणे पन्नास कोटीच बजेट आहे इलेक्ट्रिफिकेशनच. मुख्य म्हणजे फॉरेस्टचा क्लिअरन्स आल्यानंतर आम्ही हा प्रकल्प हाती घेऊ. झानेश कुलकर्णी, मुख्य अभियंता, महावितरण.
मेळघाटमधील या बावीस गावांपर्यंत वीज पोहोचवण्यासाठी जवळपास शंभर कोटीचे बजेट लागणार आहे. मात्र त्यासाठी खरोखर प्रयत्न केले जात आहे का, हा सवाल आहे. मोदी सरकारच्या हर घर पहुंची बिजली हे अभियान आहे, मात्र हा दावा मेळघाटमध्ये फेल आहे. सरकारकडून प्रत्येक गावात वीज पोहोचवण्याचा दावा केला जातो, मात्र मेळघाटमधील कोकमार सारखे असंख्य गाव सरकारच्या या दाव्याची सातत्याने पोलखोल करतात. त्यामुळे अंधारातून प्रकाशाकडे मेळघाटमधील केव्हा गावे जाणार याची वाट येथील आदिवासी बघत आहे.